नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, खरं पाहिलं तर मी माझ्या पर्सनल लाईफविषयी कधी कोणत्या व्हिडिओमध्ये जास्ती बोललेलो नाहीये. बोलण्याची आवश्यकताही वाटत नाही किंवा स्वतःचं आयुष्य इतरांच्या पुढे प्रदर्शित करणं हे मला आवडत देखील नाही. परंतु अनेक लोकांनी मला हा प्रश्न विचारला होता की बाबा तुम्ही नवनाथांची भक्ती करताय, मग काली माता अर्थात काळूबाईची भक्ती तुम्ही कशी करता, म्हणजे kalubai तुमच्या जीवनात आली कसे? आता हा प्रश्न विचारण्यापाठीमागं अनेक लोकांचा अंधश्रद्धा म्हणा किंवा अज्ञान म्हणा असं आहे की नाथांचं आणि काली मातेचं युद्ध झालं होतं. मग अनेक लोकांना असं वाटतं की नाथांची भक्ती करणारे काली माताची भक्ती करत नाहीत आणि काली मातेची भक्ती करणारे नाथांची भक्ती करत नाहीत. तर हा गैरसमज काढणारा मी व्हिडिओ बनवलेला आहे. इथं मला काय सांगायचंय की मी <clears throat> माझ्या जीवनामध्ये काळेश्वरीची भक्ती आली कशी किंवा मी काळेश्वरीच्या भक्तीकडे वळालो कसं, हे मी आज पूर्णपणे तुम्हाला सर्व सांगणार आहे. खरं पाहिलं तर माझे गुरु नारायण स्वामी हे नवनाथ संप्रदायातले आहेत, नाथ संप्रदायातले, आणि माझी दीक्षा देखील नाथ संप्रदायातलीच. <clears throat> गुरूंच्या इथं साधना शिकत असताना आता आपणाला अनेक वेळा माहीत असेलच की नाथ संप्रदाय हा योग प्रधान संप्रदाय आहे आणि हे करत असताना आपल्या योगावरती अनेक लोकांना गर्व होण्याची शक्यता देखील असते, सिद्धी असतात, बरंच काय असतं. आणि या नाथ संप्रदायामध्ये हे करत असताना माझ्या गुरूंनी नाथ संप्रदायातल्या विद्या मला शिकवल्या होत्या. परंतु या काळामध्ये माझं अज्ञान म्हणा किंवा त्या आदिशक्तीची महामायेची माया म्हणा, काय असेल ते असेल, परंतु मी देवीच्या कोणत्याही मंदिरात जात नव्हतो, कधीही जायचो नाही. शिवशंभोच्या जाईन, दत्तांच्या जाईन, इतर कोणाच्याही जाईन, परंतु देवीच्या मंदिरात मी कोणत्याही जात नव्हतो. मला इच्छाही व्हायची नाही आणि कळत न कळत एक अज्ञान म्हणा की मला असं वाटायचं की देवी शक्तिशाली कसे असेल. म्हणजे हे मी माझ्या भक्तीच्या प्राथमिक स्वरूपातलं सांगतोय. पहिल्यांदा मी ज्यावेळेला भक्ती सुरुवात केली होती, गुरूंच्याकडे गेलो होतो, त्यावेळेला हे माझं अज्ञान होतं आणि मी अजिबात देवीच्या मंदिरात जात नव्हतो. माझ्या गुरूंच्याकडे साधना करत असताना गुरु मला एकदा अचानक बोलले की तू, दुपारची वेळ होती, मी माझ्या गुरूंना बाबा म्हणतो किंवा आम्ही सर्व शिष्य गुरूंना बाबाच बोलतो. दुपारची वेळ होती आणि बाबा बोलले की तू आता अजून एक क्लिअर करतो की काशीनाथ काशिनाथ बाबा हे माझं मूळ नाव नाही आहे. माझं मूळ नाव, रेकॉर्डचं नाव, पाळण्यात ठेवलेलं नाव, आई वडिलांनी ठेवलेलं नाव, माझं नाव आहे दिगंबर. परंतु दीक्षेच्या वेळेला किंवा माझ्या गुरुंनी प्रेमानं दिलेलं एक नाव, ते म्हणजे काशिनाथ बाबा किंवा शंकर बाबा. म्हणजे काशिनाथ बाबा हेच नाव मी जास्त वापरतो. तर ते म्हणले काशीनाथ इकडे ये, तुला काळेश्वरीला काळूबाईला जायचंय. आता आमच्या गुरूंच्या इथून हे ठिकाण शंभर दीडशे किलोमीटर अंतरावर. मुळात मी सातारा जिल्ह्यामध्ये राहत असून देखील काळेश्वरीला कधी गेलो नव्हतो. mandharchi kalubai काय आहे, कुठं आहे काही माहित नव्हतं, मला काही घेणं देणं नव्हतं. आणि आम्हाला बाबा एकदमच म्हणले की तू जाऊन ये. आता दुपारची वेळ होती, त्यावेळेला तिकडं जाताना एवढ्या सोयी नव्हत्या, एवढा डेव्हलप नव्हता, आता जेवढा डेव्हलप झालाय. विचारत विचारत गाड्या बदलत हे करत मी तिथं गेलो आणि मला जायला खूप वेळ झाला. वेळ झाला, अंधार पडला होता आणि मंदिराजवळ जो पार बांधलेला आहे, कठाडा बांधून एक मोठं झाड आहे ना मंदिराजवळ आईचं, आईच्या इथं, तिथं बसलो. रात्र होती, लाईट त्यावेळेला नव्हतीच, अंधार खूप पडला होता आणि मी त्या झाडाखाली बसलो होतो. मुळात मंदिरात जाण्याची इच्छा नव्हतीच, परंतु गुरूंचं वाक्य आहे, गुरूंचं वाक्य आहे तर आहेच, नो डाऊट. तुम्हाला माहित असेल नाथ संप्रदायामध्ये किंवा कोणताही संप्रदाय असो, आपले गुरुचं वाक्य कधी आपण मोडायचं नसतं. थोडा वेळ बसलो आणि मला माझ्या पाठीमागं कोणी तरी स्त्री उभी आहे हे जाणवलं. अंधारातच मी पाहिलं आणि तिथं जे काय झालं, ती ज्या अनुभूती झाल्या किंवा आई माझ्याशी कशी बोलली, काय बोलली, हे मी इथं सांगू शकत नाही, कारण अध्यात्मातल्या गुप्त गोष्टी ह्या गुरूंच्या परवानगीशिवाय आपण सांगू शकत नाही. मी एवढंच सांगेन की काळेश्वरीचा साक्षात्कार मला तिथं झाला. झाल्यानंतर त्या खूप मोठ्या गोष्टी आहेत, हे जर सांगत गेलो तर व्हिडिओ खूप मोठं होईल. ते झाल्यानंतर मग मी गुरूंच्याकडे गेलो. गुरूंच्याकडे जात असताना मी बोलायच्या अगोदरच गुरु म्हणले, आता मानशील का देवीला, आदिशक्तीच्या रूपाला मानशील का, समजलं ना तुला आता आदिशक्ती काय आहे ते. हे मी गुरुंना सांगायच्या अगोदरच गुरु मला बोलले. हे झाल्यानंतर मला गुरुने एकच वाक्य सांगितलं, तुम्ही भक्ती कोणत्याही देवाची करा, परंतु आदिशक्तीला शरण गेल्याशिवाय ती भक्ती फलस्वरूप होत नाही. आणि मग साहजिकच असं झालं की माझी भक्ती हळूहळू काळूबाईकडं, म्हणजे मला तो साक्षात्कार झाल्यापासून मला कळायचंच बंद झालं. वेड्यासारखी अवस्था झाली होती माझी. काळेश मला काय होतंय हेही सांगता येत नव्हतं. काळेश्वरीविषयी बोलायला वर्णनही होत नव्हतं. आज सुद्धा मी डीपमध्ये जात नाही, कारण मी माझ्या गुरूंचं आणि काळेश्वरीविषयी जर बोलायला लागलो तर मी माझे अश्रू थांबत नाहीत. इतका त्रास झाला. त्रास म्हणण्यापेक्षा जे काय होत होतं ते होत होतं, मला मला सांगता येत नाही ते. आणि त्यानंतर आईनं माझ्यावरती कृपा केली. खरं तर तुम्हाला थोडीशी झलक सांगतो की माझं आयुष्य खूपच हालाकीत, निंदा, अपमान, तिरस्कार यामध्ये माझं आयुष्य संपूर्ण गेलंय, आजही आहे. आणि अशा वेळेला अशा भयंकर परिस्थितीमध्ये माझ्या गुरुने माझ्या डोक्यावरती हात ठेवला, तिथून माझ्या जीवनाला अर्थ आला. आणि काळेश्वरी, मी तिची भक्ती न करता तिनं आपल्या लेकराला मांडीवर घेतलं. मी भक्ती केलीच नव्हती तिची, तिने मला जवळ घेतलं. आणि जे त्यावेळेपासून आजपर्यंत तिची जी कृपा आहे, जसं एखादी आई आपल्या बाळाला कोणी मारेल, कोणी रागवेल, त्याला कुठं लागेल, तो कुठं पडेल म्हणून आई जशी काळजी घेत असते ना, काळेश्वरी अगदी तशी माझी कंटिन्यू काळजी घेत असते. सांगण्यासारखे अनुभव खूप आहेत, परंतु मला हे प्रदर्शन आवडत नाही. माझी आई सदैव माझ्या बरोबर असते, वेगवेगळ्या रूपात येऊन दर्शन देते, बरंच काय असतं ते, आणि ती माझी सदैव काळजी घेत असते. आज मी असाही एक काळ भोगला होता की घरामध्ये खायला सुद्धा त्यावेळेला काय नव्हतं, एक वेळेला नुसता भात खाऊन झोपलो होतो. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्या काळेश्वरीनं या बाळावरती कृपा केली. आणि आज सुद्धा मी सांगतोय, आज जे लोक येतात, बरे होतात, जीवनामध्ये त्यांना आनंद येतो, यामध्ये माझी काळेश्वरी, माझे गुरु यांचा हात आहे. मी हे काहीच करत नाही. आणि म्हणूनच मी काळेश्वरीच्या विरोधात जो दुष्पर प्रभाव केलेला आहे लोकांनी, दुष्प्रचार केलेला आहे, अंधश्रद्धा पसरवलेल्या आहेत, भोंदगिरी पोटी या देवीला बदनाम केलेला आहे, यासाठी मी मी माझ्या काळेश्वरीचा प्रचार करत असतो. आणि इथून पुढे हा प्रचार मी अधिकच वाढवत नेईन की खरोखरच काळेश्वरीसारखी देवी नाही, कनवाळू मायाळू, मी तर तिचा भक्तही नाही, परंतु तिनं माझ्यावरती कृपा केली, आपल्या मांडीवरती ठेवलं, बाळासारखी काळजी घेते. बाळासारखी म्हणण्यापेक्षा मी तिचा बाळच आहे. मी काळेश्वरी पुत्र Kashinath Baba आहे. मी माझ्या आईचा बाळ आहे. माझी आई माझी सदैव काळजी घेत असते. आणि असा एकही क्षण नाही ज्या क्षणाला ती माझ्यासाठी धावून येत नाही.
फक्त दुःख एवढंच वाटतं की ज्या हरामखोर लोकांनी माझ्या आईला बदनाम केलंय, सोडणार नाही कोणाला. हा प्रचार मी अगोदर वाढवत नाही. माझ्या आईच्या वरती जो दुष्प्रचार झालेला आहे, तिच्याविषयी गैरसमज पसरवले आहेत, हे सगळे दूर करण्यासाठी हा काळेश्वरी पुत्र प्रयत्न करतच राहील. शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत मी हे कार्य चालू ठेवेन. आणि अशा पद्धतीने मी या क्षेत्रामध्ये वळालो, आईकडे आलो, आईनं कृपा केली आणि आई आज माझ्याबरोबर सदैव बरोबर असते, सदैव असते. तिची सदैव अनुभूती मला असते आणि जे काही करत असते ते आई करत असते. मी नेहमी म्हणत असतो, मी जो घेतोय तो श्वास आणि खातोय तो घास केवळ काळेश्वरीमुळं आहे, केवळ माझ्या गुरूंच्या मुळं आहे. हे नसते तर मी माझ्या आयुष्यात माझं अस्तित्वच नसतं. आणि या अस्तित्वाला धोका मला इतर लोकांच्याकडून नाही, माझ्याच नातलगांच्याकडून आहे. आणि यांनीच मला इतका त्रास दिला. या गोष्टी मला सांगण्यात इंटरेस्ट पण नाहीये, फक्त एवढंच सांगतो, खूप हालाकीचं आयुष्य सहन केलं आणि आज जगन्माता जगज्जननी हिने मला मांडीवर घेतलंय. मला कशाचीही फिकीर नाही. कोणी धमक्या देतोय, कोणी निंदा करतोय, काय जीव जाण्याची देखील पर्वा नाही. त्यामुळे एकच सांगतो, मी जे ज्या उड्या मारतोय ना, मी माझ्या काळेश्वरीच्या जीवावरती उड्या मारतोय, माझ्या गुरूंच्या जीवावर उड्या मारतोय आणि मी इथून पुढे माझं कार्य चालूच ठेवेन. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.